हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे टॅको रेसिपी. ही एकदम हेल्दी रेसिपी होणार आहे. यामध्ये मी कोणताही पदार्थ असा वापरलेला नाही का मुलांना त्रास होईल. ही मी मुलांच्या डब्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी ते मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहे, दोन मीडियम साईजची शिमला मिर्च कापून घेतलेली आहे, एक वाटी स्वीटकॉर्न बॉईल करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या. इथे आपल्याला चीजचे तीन ते चार क्यूब लागणार आहे आणि सोबतच मी थोडंसं इथे दोन टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि दोन वाटी इथे गव्हाचं पीठ मी थोडंसं मीठ आणि एक चमच तेल ॲड करून मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे. इकडे मी पॅन गरम करण्याकरिता गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमच इतका तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये मी बारीक कापून घेतलेली मिरची ॲड करून घेतलेली आहे, सोबतच कांदासुद्धा ॲड केलेला आहे आणि शिमला मिरचसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. आपल्याला इथे पूर्ण व्हेजिटेबल शिजवून घ्यायचे नाही आहेत, फक्त एक मिनिटापर्यंत आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. बा व्हेजिटेबल्सचा कच्चा पण किंवा त्याची स्मेल तोंडात यायला नको, फक्त त्याला मी स्मेल जाण्यासाठी म्हणून फ्राय करून घेत आहे. इथे थोडंसं भाजून घेतल्यासारखं घेणार आहे. व्हेजिटेबल्सचा क्रंच तसाच्या तसा हवा आहे इथे आपल्याला, त्याच्याशिवाय खायला मजा येणार नाही. सोबतच यामध्ये मी एक वाटी इतकं स्वीटकॉर्न बॉईल करून घेतलेलं आहे, तेही यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले आहेत, तेही यामध्ये ॲड केलेलं आहे. आता परत एकदा हा मिश्रण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, थोडंसं ऑर्गॅनो अर्धा चमच इतकं, अर्धा चमच इतकं रेड चिली फ्लेक्स. हा मिश्रण परत एकदा मिक्स करून घेते. इथे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मी गॅस ऑफ करून घेते आणि हा मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. फक्त इथे मी क्रंच तसाच राहिला पाहिजे, पण त्याची स्मेल आली नाही पाहिजे म्हणून मी इथे फिरून घेतलेलं. काय मुलं कच्चं खाणार नाही, मुलांसाठी बनवत आहे म्हणून हे अशा प्रकारे मी इथे सांगितलेलं आहे. मोठ्यांसाठी डायरेक्ट जरी यामध्ये मेयोनीज ॲड करून मिक्स करून जरी बनवलं तरी खूप छान बनते. यामध्ये मी दोन चमच इतकी मेयोनीज ॲड केलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये मिश्रण इथे एकजीव करून घेतलेलं आहे पूर्ण. आता लगेच मी इथे हा मिश्रण बाजूला ठेवून घेते आणि आपल्याला ज्या आकारामध्ये पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत त्या आकाराच्या पुऱ्या इथे मी बनवून घेते. जर तुम्हाला टॅकोस मोठ्या आकारामध्ये बनवायचे असेल तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही इथे मीडियम साईजचेसुद्धा बनवू शकता. इथे मी मीडियम साईजचे बनवणार आहे, कारण की मुलांसाठी बनवत आहोत आपण, तर मुलांना दिसायला जी वस्तू जो पदार्थ छान दिसतो ते त्यांच्याकडे लवकर अट्रॅक्टिव्ह होतात. ती खाण्याची असो की खेळण्याची असो, कोणतीही वस्तू किंवा पदार्थ असेल तर मुलांना दिसण्यासाठी खूप अट्रॅक्टिव्ह राहायला पाहिजे, तेव्हाच जाऊन ते आवडीने खातात. इथे बघा, मी अशा मीडियम साईजची पुरी लाटून घेतलेली आहे. एवढी पुरी आपल्याला पुरेशी आहे, यापेक्षा मोठंही करून घ्यायचं नाही आणि यापेक्षा लहानही नाही. अशाप्रमाणे मी इथे सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि ती मी एका वेळेला दोन तीन दोन तीन पुऱ्या इथे व्यवस्थित असे शेकून घेणार आहे. बघा, इथे मी दोन पुऱ्या व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहे. आपल्याला खूप जास्त इथे पुरी भाजून घ्यायची नाही, पुरीसुद्धा अर्धवट भाजून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा परत एकदा टॅकोज भाजणार त्यावेळेला आपल्याला आणखी तूप किंवा तेल ॲड करूनसुद्धा परत एकदा दोन तीन मिनटापर्यंत क्रिस्पी होईपर्यंत पुर टॅकोजला भाजून घ्यायचं आहे. इथे माझ्या पुऱ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. मी ते सगळे एक एक करून सगळ्या पुऱ्या व्यवस्थित बनवून घेतलेल्या आहे. बघा, इथे मी एका पाटेवर अशा प्रकारे सहा पुऱ्या ठेवलेल्या आहे एकाच वेळेस बनवून घेण्याकरिता. त्यावरून मी इथे एक एक चम्मच इतकं टोमॅटो केचप ॲड करून घेत आहे. एका चम्मचने स्प्रेड करून घेऊया व्यवस्थित. मी ते व्यवस्थित सगळ्या पुरींना टोमॅटो सॉस स्प्रेड करून घेतलेला आहे. आता त्यावरून जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे तो आपण ॲड करून घेऊ. क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलांसाठी करत आहे तर थोडंसं कमी ॲड करा आणि जर मोठ्यांसाठी करत असाल तर तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा ॲड करू शकता. इथे मी चीज ग्रेट करून घेत आहे. मुलांना तर कोणतीही कोणताही पदार्थ चीजशिवाय खाणार नाही. आज आताच्या मुलांना चीज खूप आवडतं, त्यासाठी आपण इथे चीज थोडंसं जास्त प्रमाणामध्ये ग्रेट करून घेऊ. इथे मी चीज ग्रेट करून घेतलेलं आहे पूर्ण पुरीवर. आता याला व्यवस्थित असं पॅक करून घेणार आहे. ज्यावेळेला आपण तव्यावर शेकून घेणार त्यावेळेला हे सांडलं नाही पाहिजे, याच्यातून खाली पडलं नाही पाहिजे, म्हणून मी व्यवस्थित इथे पॅक करून घेते आहे बघा टॅकोज. आता हा अजिबात निघणार नाही. मी तव्यावर सुद्धा ज्या वेळेला याला भाजून घेणार त्यावेळेला सुद्धा हा निघणार नाही. अशाप्रमाणे मी पॅक केलेला आहे. व्यवस्थित प्रेस करून मधल्या बाजूने हा मसाला असा दाबून घ्यायचा, तर अजिबात निघणार नाही. आता अशा करून मी इथे एक एक करून पूर्ण पुरी टॅकोस आपले रेडी करून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते, सगळं ठेवून घेते आणि मी तवा तिकडे सोबतच गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. ह्या पूर्ण टॅकोज मी एकाच वेळेला फ्राय करून घेणार आहे. बघू शकता इथे मी व्यवस्थित तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण एक यामध्ये एक एक करून सगळे टॅकोज ठेवून घेणार आहोत.
इथे मी एक एक करून सगळे टॅकोज यावर ठेवलेला आहे बघा. सावकाश एकदम आरामाने ठेवा, घाई गडबडीने ठेवू नका, नाहीतर त्याच्यातला मिश्रण पडून जातो बाजूने. इथे मी व्यवस्थित एक एक करून सगळे टॅकोस यावर ठेवलेला आहे आणि सोबतच यामध्ये मी एक चमच इतकं बटर ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन्ही साईडने आलटून पलटून छान असा क्रिस्पी होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी बटर वापरला आहे, तुम्ही बटरऐवजी तूपही वापरू शकता यामध्ये. बघू शकता तुम्ही, मी आलटून पलटून दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, तरीही याच्यातला मसाला अजिबात सांडलेला नाही आहे. खूप छान बनवून इथे रेडी झालेले आहेत. परत एक मिनिटापर्यंत आपण याला अशीच फ्राय करून घेऊ पलटून. इथे आपले टॅकोस पूर्णपणे शिजून रेडी झालेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.